भारत आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रिसोड नगरीमध्ये जो बौद्धिस्ट बांधवाच्या माध्यमातून सोहळा संपन्न झाला, अगदी शांततेत सोहळा संपन्न झाला. पूर्ण रिसोड शहरामधील बौद्धिस्ट बांधव हे एकत्र जमून त्यांनी पूर्ण कार्यक्रम हा शांततेत पार पाडला. यामध्ये सर्व समाजांनीही त्यांना सहकार्य केलं. यामध्ये आपण या ठिकाणी जे आपले ॲडव्होकेट आहेत त्यांच्याशी बोलू.
जय भीम. मी ॲडव्होकेट सतीश आत्माराम पंडित. या ठिकाणी एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त तसेच महात्मा फुले संयुक्त जयंतीनिमित्त आम्ही हा प्रोग्राम घेतलेला आहे. आज समुदाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीचा कार्यक्रम होता आणि या जयंतीमध्ये आंबेडकर शहरातील तमाम अनुयायांनी तसेच आंबेडकर नगरामधील समता समता नगर असेल, अंबादास नगर असेल आणि महात्मा फुले नगर असेल, या ठिकाणी अतिशय शांततेत बाबासाहेबांची जयंतीचा आणि मिरवणुकीचा उत्साहात सर्व लहान मोठे असो, वृद्ध वगैरे असो, सगळ्यांनी या जयंतीमध्ये सांगायची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांचेच गाणे वाजलेले आहे आणि हा एक चांगला संदेश दिलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश सगळ्याला दिलेला आहे आणि राष्ट्र निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांचे, फुल्यांचे, शाहू महाराजांचे, महात्मा फुल्यांचे जे कार्य आहे ते बाबासाहेबांनी त्यांच्या संविधानामध्ये अंतर्भूत केलेले आहे आणि भारत भारतच जगामध्ये पुढे जाण्यासाठी बाबासाहेबांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला जगाच्या इतिहासामध्ये तोड नाही. बाबासाहेबांनी जी क्रांती केलेली आहे मित्र, रक्ताचा एक थेंब न सांगता बाबासाहेबांनी जी क्रांती केलेली आहे त्या क्रांतीला जगाच्या इतिहासामध्ये कुठेही तोड नाही. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे की बाबासाहेबां डॉक्टर बाबासाहेबांची जयंती जी आहे ती विश्वामध्ये साजरी होती. सगळ्या खंडामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होती. दोनशेहून जास्ती देश आज बाबासाहेबांची जयंती साजरी करत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं बाबासाहेबांनी जो धडा दिलेला आहे की शोषित, उपेक्षित आणि वंचित लोकांना ज्यांनी मेन स्ट्रीममध्ये आणलेलं आहे समाजाच्या, आणि बाबासाहेबांच्याच कार्यामुळे आज समाजामध्ये लाखो I P S, doctor, engineer, वकील यांची फौज निर्माण झालेली आहेत. आणि हेच लोक समाजामध्ये संघटित होऊन त्यांनी काम केलं पाहिजे, जे अपेक्षित बाबासाहेबाला होतं. तर या जयंतीच्या अनुषंगानं मी अशी सगळ्यांना नम्र विनंती करतो की जे शिकेल वर्ग असतील, जे सधन लोक असतील, त्यांनी आपल्या भावंडांना, जे बहुजन समाजातले लोक असतील त्यांना शैक्षणिक दर्जा त्यांचा शैक्षणिक स्ट्रीममध्ये कसा आणता येईल, या जयंतीमध्ये आपल्याला एक शपथ घेतली पाहिजे की आपण आपल्या समाजाला जे शैक्षणिक अधोगतीकडे चाललेलो आहोत तर एक जागृत शिक्षण घ्यायची जरूरत आहे. बाबासाहेबांनी सांगत होते, शिका तर जागृतपणे शिका, संघटित व्हा तर जागृतपणे संघटित व्हा आणि संघर्ष करा तर जागृतपणे संघर्ष करा. तर एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त मी सर्व भारतीयवासियांना एवढीच विनंती करतो की आपण डॉक्टर बाबासाहेबांना सांगितलेल्या विचारावर जयंती उत्सव केला पाहिजे. प्रत्येकाच्या घरीमध्ये एक संविधान असलं पाहिजे आणि संविधानामध्ये जसे बाबासाहेबांना आपल्याला अधिकार दिलेले आहेत तसे बाबासाहेबांनी कर्तव्य म्हणजे ड्युटीज काय सांगितलेले आहेत तर राष्ट्राच्या प्रती आपल्या ड्युटीज कर्तव्य काय आहेत हे सर्वांनी पालन केलं पाहिजे. त्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आप- आपल्याला पण या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय भीम, जय भारत. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा फुल्यांचा, महाराष्ट्राची आन बान शान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
धन्यवाद. जय भीम, जय भारत.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः अभिवादन करतो. मित्रांनो, आजची सर्व जगामध्ये एकशे एक्क्याऐंशी देश आहेत, त्यामध्ये एकशे चाळीस देशांनी आज बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये, धूमधडाक्यामध्ये आपल्या या बहुजन समाजाच्या नायकाची जयंती अत्यंत उत्तम तऱ्हेने साजरी केलेली आहे. तसेच एकतेचं प्रतीक म्हणून एकता नगर, तसेच समता नगर आणि विविध अशा प्रकारचे जे नगर आहेत ते सर्व नगर एकरूप होऊन बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांची जयंती अत्यंत उत्साहात, अत्यंत आनंदात आणि अत्यंत चांगल्या रीतीने पार पाडली. त्याबद्दल सर्व बहुजन वर्गाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व धम्म अनुयायांचे आम्ही आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
मी प्राध्यापक doctor Anil More, Pune Fergusson college retire professor. माझं हे मूळ गाव आहे. आज या ठिकाणी मी चाळीस वर्षानंतर जयं जयंती साजरी केलेली आहे आणि आज संपूर्ण सात वाजतापासून आत्तापर्यंत या जय जयंतीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला आहे. खूप आनंद झालेला आहे. मी यापूर्वी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये या जयंतीमध्ये सहभागी झालेला आहे. आंबेडकरमध्ये आंबेडकर नगरमध्ये देवबा पाटलाचा मी मुलगा प्राध्यापक डॉक्टर अनिल मोरे या या ठिकाणी आज उपस्थित झालेला आहे. मी सर्व बंधू भगिनींना, आमच्या उपासकांना या एकशे चौतीस एकशे चौतीसाव्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या बद्दल सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो. त्यांनी खूप शिस्तीमध्ये ही मिरवणूक काढली, खूप बरं वाटलं, कारण मी संपूर्ण दोन तास तीन तास या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला आहे आणि आपल्या लोकांनी, आपल्या संपूर्ण उपासक उपासिका यांनी व्यवस्थितपणे कुठेही कुठलेही बट्टा न लावता पूर्णपणे ही मिरवणूक खूप चांगली यशस्वी केलेली आहे. या निमित्ताने मला हे सांगायचं आहे की आपण सर्व सुशिक्षित झालेले आहोत. डॉक्टर बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे वाक्य आपल्याला दिलं, त्या त्या पद्धतीने आपण हे करीत आहोत.
आ- आज मी बघितलं की सर्व जनता बाबासाहेबांच्या दिलेल्या विचाराच्या या- या- त्याच्यावर पुढे जात आहे, सुशिक्षित होत आहे आणि विचार आचार त्याच्यामध्ये आचरणात आणत आहेत. त्याबद्दल मी सर्वांना सर्वांचं पहिले अ, जयंतीच्या निमित्तानं त्यांचा आभार मानतो, शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी सर्व लोकांनी आपली मते मांडली. आज अ, जे काही डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो उत्साह साजरा करण्यात आला तो अगदी आनंदात तिथे ऋषिवट नगरीमध्ये, रिसोड नगरीमध्ये शांततेत पार पडला. आपण पाहतात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत. कैलास महाजन सोबत कॅमेरामन शेख सरवर.